समाज बांधवांना मानाचा जय मल्हार करतो. बांधवांनो, एकतीस मे म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव. त्यानिमित्त आपण सर्वत्र तयारी करत आहात, पण त्यासाठी लागणारे झेंडे, टोपी, मोफलर, बॅच हे कुठे मिळते तुम्हाला प्रश्न पडला असेल, ते सांगलीतील बाळूमामा प्रिंटर्स येथे सर्व काही उपलब्ध आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्यांच्यापर्यंत जाण्याची गरज नाही, त्यांना फक्त एक कॉल करा. ऑर्डर बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला बस, कुरिअर, ट्रान्सपोर्ट या माध्यमातून सर्व साहित्य पोच केलं जाईल. बांधवांनो, आता मी तुम्हाला नमुने दाखवतोय. हे आपण रस्त्याकडला लावण्यासाठी व चौकामध्ये लावण्यासाठी आकर्षक झेंडे आपण तयार केले आहेत, लहान झेंडे हे तुम्ही पाहू शकता. तसेच खास मोटरसायकलला हँडलला लावण्यासाठी आकर्षक झेंडा तयार केला आहे, हा पण तुम्ही पाहू शकता. तसेच डोक्याला घालण्यासाठी आपण टोपी बनवली आहे. एका बाजूला जय मल्हार, दुसऱ्या बाजूला जय अहिल्या असं वाक्य टाकलेलं आहे त्यावरती. तसेच खिशाला लावण्यासाठी खास आकर्षक बिल्ला तयार केला आहे बांधवांनो. हा बघा असा दिसतोय बिल्ला एकदम बर. तसेच गळ्यामध्ये टाकण्यासाठी आपण मोफलर तयार केला आहे, हे आपण तुम्ही पाहू शकता. एकदम सुंदर असा मोफलर आहे. बांधवांनो, हे पाहू शकता तुम्ही, एक मीटरचा झेंडा आहे आपल्याकडे, त्याची साईज तीस बाय पंचेचाळीस आहे. बांधवांनो, हा ग्रुप मंडळासाठी मिरवणुकीमध्ये फिरवण्यासाठी आकर्षक झेंडा बनवून मिळतोय आमच्याकडे. शकता चाळीस बाय साठ या साईजमध्ये आपल्याकडे झेंडा उपलब्ध आहे. हो, दीड मीटरचा झेंडा आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या समाज बांधवापर्यंत शेअर करा, आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.